जेवणानंतर पोट फुग्यासारखं टम्म फुगतं? या 5 गोष्टी खा, अपचन, गॅसेस पूर्णपणे गायब होतील, पोटाच्या समस्या दूर होतील. बऱ्याचदा हलके पदार्थ खाल्ल्यानेही पोटाचे विकार वाढतात. पोटात उष्णता, छाती जळजळ होणे, श्वास घेण्यात त्रास होणे, आंबट ढेकर येणं, गॅस, अपचन, बद्धकोष्ठता अशा अनेक समस्यांना लोकांना सामोरं जावं लागतं. आणि अशा परिस्थितीत पोट निरोगी ठेवण्यासाठी काही खबरदारी घेणं गरजेचं आहे. पोटाचे विकार झाल्यास कोणते घरगुती उपाय करून पाहावे याची माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. मंडळी, पहिला पदार्थ आहे तो म्हणजे आलं. जर आपल्याला पोटाचे विकार छळत असतील तर आपण आल्याचा रस पिऊ शकता. आल्याच्या रसात विविध अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे पोटातील जळजळ कमी होते. त्याचबरोबर गॅस्ट्रो एसोफेजल रिफ्लेक्सला सुद्धा कमी करण्यास मदत करते. इतकेच नव्हे तर उलट्या होणं, मळमळ यांसारख्या गोष्टी कमी करण्यास फायदेशीर ठरते. म्हणून मंडळी, आलं आपण जेवण झाल्यानंतर थोडासा तुकडा आपण या आल्याचा चघळला पाहिजे. नंबर 2, ताक. ताक हे पोटासाठी जणू अमृतच आहे. ताक चवीला थोडंसं आंबट जरी असलं तरी पचनक्रिया जलद होण्यास मदत करते. ताकाचे जीवाणू प्रोबायोटिक असतात, जे आपल्याला तंदुरुस्त ठेवतात. ज्यांना शरीरातील अतिरिक्त कॅलरीज बर्न करायच्या असतील त्यांनी रोज एक ग्लास ताक पिणं त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. म्हणून ताकसुद्धा आपल्या दैनंदिन आहारामध्ये समाविष्ट असू द्या. म्हणजे तिसरा पदार्थ आहे रॉक शुगर. रॉक शुगर हा एक साखरेचा सर्वात शुद्ध प्रकार आहे. याचा वापर आपण मुखवासासाठी करतो, पण याच्या वापरानं अन्नाचे व्यवस्थित पचनही होते. जेवणानंतर बडीशेप आणि खडीसाखर खाल्ल्यानं अन्न लवकर पचतं आणि पचनाच्या समस्याही कमी होतात. म्हणूनच मंडळी, जेवण झाल्यानंतर रॉक शुगर खाणं हे सुद्धा पचनाच्या समस्या पळून लावण्यासाठी लाभदायक ठरत असते. चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तूप. तूप आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतच असते. यात ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आणि व्हिटॅमिन ए आढळते. शिवाय त्यातील इतर ज्या पौष्टिक घटकांमुळं पचनसंस्था निरोगी ठेवण्यासही मदत करते. याचबरोबर बद्धकोष्ठता आणि मूळव्याधीसारखा त्राससुद्धा आपल्याला छळत नाही. ज्यांना मूळव्याध असेल किंवा बद्धकोष्ठता वारंवार होत असेल त्यांनी आहारामध्ये तूप समाविष्ट करा. कोणतीही भाजी असेल किंवा कोणतीही आहार असेल त्यावेळेस आपण तूप आपल्या आहारामध्ये थोडंसं समाविष्ट कराच, यामुळं या समस्या दूर राहतील. पाचवा अत्यंत महत्त्वाचा पदार्थ जिरे, धने आणि बडीशेप घालून केलेला चहा. बघा मंडळी, पोट फुगण्यापासून ते अगदी मासिक पाळीच्या वेदनांपर्यंत जिरे, धने आणि बडीशेप घालून केलेला चहा प्यायल्यानं आराम मिळतो.
बघा मंडळी, अनेक महिला भगिनींना मासिक पाळीच्या काही समस्या असतात, वेदना निर्माण होत असतात, तर यावेळेस हा चहा नक्की प्या. मुख्य म्हणजे रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास सुद्धा हा चहा मदत करते. यासाठी एका भांड्यात एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवा. त्यात 1 चमचा जिरं, 1 चमचा धणे आणि 1 चमचा बडीशेप घालून ते मस्त मिक्स करा आणि ते उकळू द्या. 5 मिनिटांसाठी उकळवायचे. नंतर ते गाळून घ्या आणि हा चहा जर तुम्ही पिला तर तुमची गॅसेसची समस्या कायमची निघून जाईल. तर मंडळी, या होत्या 5 गोष्टी ज्या तुम्ही आहारामध्ये समाविष्ट केल्या तर तुम्हाला कधीच अपचन, गॅसेस, पोट फुगणे या समस्येला तोंड द्यावे लागणार नाही. मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला, आवडला तर गरजवंतांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.